श्रोते हो, अमृत कलश या कार्यक्रमामध्ये मी रेवा देवरस आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, वादन अर्थात विविध वाद्ये आणि त्यातही तंतुवाद्य. आज आपण बोलणार आहोत सांगीतिक कलानगरी मिरज येथील प्रख्यात तंतुवाद्य निर्माते श्री नियाज अहमद अर्थात बाळासाहेब मिरजकर यांच्याशी, ज्यांनी तंतुवाद्याचे निर्माता म्हणून मिरजचे नाव राष्ट्रीयच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर नेले आहे. तर बोलूया आपण त्यांच्याशी. बाळासाहेब, आमच्या Akashvani Sangli केंद्रावर आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
बाळासाहेब, सुरुवातीला आपल्याविषयी आम्हाला थोडंसं सांगा, आपला जीवन परिचय.
माझं नाव नियाज अहमद उर्फ बाळासाहेब मिरजकर. मिरजेतील जी तंतु वाद्य व्यवसायाची जी कला आहे, निर्मितीची जी कला आहे, त्या कलेचं मी सहाव्या पिढीचं प्रतिनिधित्व करतो आहे.
हं. अच्छा.
गेली पाच पिढ्या या व्यवसायामध्ये आहेत आणि आमच्या पूर्वजांनी पहिला तंबोरा जो बनवला त्याच्यानंतर आजतागायत मिरजेमध्ये ही परंपरा अखंडपणे चालू आहे.
हं. हं. हं, हं.
मी माझे वडील उमरसाहेब मिरजकर यांच्याकडून पहिल्यांदा सतार वादनाचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर सतारीचं तंबोऱ्याचं ट्युनिंग म्हणजे ज्याला आपण जवारी म्हणतो या कामात नंतर मी लक्ष घातलं.
बरं. हं. बरं.
पण माझ्या वडिलांचा आग्रह असा होता की तुम्हाला बाकीची इतर कामं करण्यापेक्षा सतारीचं आणि तंबोऱ्याचं व हार्मोनियमचं ट्युनिंग करता आलं पाहिजे, त्याच्याकरता स्वरज्ञानाची गरज आहे, ते तुम्ही स्वरज्ञान पहिल्यांदा प्राप्त करा आणि मग पुढचं काम शिका.
हं. हं. बरोबर. हं. अच्छा. मग हे जे स्वरज्ञानविषयी आपण बोलताय बाळासाहेब, तर आपण त्याचं काही प्रशिक्षण वगैरे घेतलं का मग?
हो, मी सतारीचे जवळजवळ पंधरा ते वीस राग जेव्हा मला त्यांनी शिकवले माझ्या वडिलांनी, कारण ते स्वतः एक उत्तम गायक होते.
अच्छा. हं. हं.
उस्ताद घम्मन खासाहेब म्हणून जे शोभा गुर्टूंचे जे गुरु होते, पुण्याला राहत होते, त्यांच्याकडं माझे वडील उमरसाहेब हे गंडमंद शागिर्द होते.
अच्छा. हं.
त्यांच्याकडून ते शिष्य, त्यांची परंपरा त्यांची चालू होती आणि ठुमरी, दादरा, गझल अशा त्यांच्या रेकॉर्ड्स पण माझ्या वडिलांच्या निघाल्या होत्या.
क्या बात है. हं, हं.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा सतार वादनाचं प्रशिक्षण दिलं आणि जोपर्यंत मला म्हणजे त्यामध्ये सिद्धी प्राप्त होत नाही थोडीशी थोडीशी असं म्हणतो मी, त्याच्यानंतर मग पुढं त्यांनी मला काम शिकवायला सुरुवात केली.
बरं. हं. अच्छा. हां. बरं.
सगळ्यात महत्त्वाचं तानपुऱ्याची जवारी किंवा सतारीची जवारी कशी असावी याच्याबद्दल त्यांनी मला असं खूपसं म्हणजे मार्गदर्शन त्यांनी केलं आणि खूप माझ्याकडनं काम त्यांनी करून घेतलं.
हं. हं. अच्छा. म्हणजे लहानपणापासून.
लहानपणापासून शाळा सुटली की आम्ही यायचो आणि दुकानात बसायचो आणि सगळ्या प्रकारचं आपण म्हणजे बारकाव्याचं निरीक्षण आपण करत होतो.
हं. हं. हं.
आणि म्हणून जशी आपण गाण्यामध्ये जशी संगीत परंपरा आपण गुरुकुल पद्धतीनं आपण पूर्वी जी घेत होतो त्याच पद्धतीनं वाद्यांची जवारी किंवा ट्युनिंग हा जो भाग आहे तो सुद्धा गुरुकडनं शिकायला लागतो.
हं, हं.
तो माझे
अच्छा, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की तुमचे पहिले गुरु तुमचे वडीलच होत.
वडील वडील
अच्छा.
बाळासाहेब, आता जसं आपण सतार गल्लीविषयी बोलतो आहे मिरजच्या, तर याविषयी आपल्याला काय सांगता येईल?
हे बघा, पहिला तंबोरा ज्याने बनवला असं आपण म्हणतात ते माझे पूर्वज मोहिद्दीन साहेब शिकलगार किंवा फरीद साहेब शिकलगार किंवा ज्यांना सतार मेकर असं म्हटलं जातं, ह्या दोघांनी पहिला तानपुरा बनवला अशी इतिहासात नोंद आहे. त्यांच्यानंतर माझ्या अनेक ब बुजुर्ग लोकांनी मिरजेची ही कला खूप अत्यंत अडचणीतनं पुढं आणली आणि भारतीय संस्कृतीचा इतिहासाचा जो अविभाज्य भाग आहे तंबोरा, की जो शास्त्रीय संगीतामध्ये आपल्याला अत्यंत आवश्यक आहे, अविभाज्य घटक आहे.
अविभाज्य घटक आहे,
त्या तंबोऱ्याचं काम खरं म्हटलं तर माझ्या वडिलांनी खूप याच्यात संशोधन केलं. म्हणजे पूर्वीपासून जे काम चालत होतं त्याच्यात अनेक वेळेला संशोधन किंवा सुधारणा ज्याला आपण म्हणू दरवेळेला, अशा सुधारणा करत आजचा जो तंबोरा जो आपल्याला दिसतो तो त्यांच्या प्रयत्नातून आहे.
बर.
कारण ज्या ज्या वेळा नव्या गोष्टी आल्या, उदाहरणार्थ मी आपण आजकाल आपण जोडकामासाठी आपण फेविकॉलचा वापर करतो, सा तर तो पूर्वीच्या काळात सरसाचा वा व्हायचा.
अच्छा.
तर नव्या नव्या ज्या ज्या गोष्टी आल्या त्या त्या त्यांनी त्यावेळेला स्वीकारल्या आणि इतरांना सगळ्यांना त्यांचं म्हणजे मा मार्गदर्शन केलं की प्रत्येक गोष्ट. आता उदाहरण घेऊ आपण लाकडाचं, की ज्या वेळेला सागवानचं लाकूड खूप पूर्वीपासून प्रचलित होतं, पण त्यांची माझ्या वडिलांची दृष्टी अशी होती की काही काळानंतर सागवानसुद्धा दुर्मिळ होत जाईल, त्यामुळं त्यांनी तून लाकडाचा वापर केला पहिल्यांदा.
बरं.
म्हणजे तून लाकडामध्ये पाणी असल्याकारणानं पाणीचा जेव्हा अंश निघून जाईल आणि लाकूड जेव्हा पूर्ण सीझनिंग होईल तेव्हा त्याच्यातनं जो नाद निघेल, ध्वनी निघेल तो मधुर असेल, म्हणून पहिल्यांदा त्यांनी तून लाकडाचा वापर मिरजेत केला. तसंच जवारीची जी पूर्वीची पद्धत होती त्या पद्धतीमध्ये बदल करून काणसाना जवारी, म्हणजे पूर्वी काणसाने जवारी नसायची, पण ती काणसाने पहिल्यांदा जवारी उमरसाहेब मिरजकर ह्या माझ्या वडिलांनी केलेली आहे.
बरं.
त्यामुळं प्रत्येक गोष्टीत नवनवं संशोधन किंवा नव्या गोष्टी. आता नवा पहिला तम तानपुरा त्यांनी पाच तारी तानपुरा हिराबाई बडोदेकर यांच्यासाठी केला.
पाच तारी
पाच तारी प्रचलित चार तारांचाच तंबोरा आहे, किंवा होता, पण पाच तारी तंबोरा त्यांनी पहिल्यांदा बनवला हिराबाई बडोदेकर यांच्यासाठी आणि सहा तारी तंबोरा आमिर खान खासाब यांच्यासाठी बनवला.
बरोबर,
तर पाच तारी आणि सहा तारी या तंबोऱ्यामध्ये तारा वाढल्यामुळं काय फरक होतो हे त्यांनी सप्रमाण सिद्ध करून दाखवलं. ते अशासाठी की पाच तारी चार तारी तंबोरामध्ये प आणि दोन षड्ज, पंचम षड्ज आणि खर्च षड्ज अशी जी पद्धत आहे, तर पाच तारीमध्ये त्यांनी एक तार वाढवून पंचम नंतर निषाद आणि मग दोन षड्ज आणि खर्ज, म्हणजे पनी सा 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 अशा पद्धतीचं त्यांनी तो थाट एक तंबोऱ्याला करून दिला. पण त्या एका तारेमुळं त्याने असं पण सप्रमाण दाखवून दिलं की त्या निषादाची ताऱ्यामध्ये निषाद नको असेल तर आपल्याला षड्ज करता येतो किंवा पंचमाच पंचम पंचमाच्या ऐवजी मध्यम थाटातले राग, तर मध्यम कोमल धैवत किंवा मध्यम शुद्ध धैवत, मध्यम कोमल निषाद अशा पद्धतीचा एका तारेमुळे वापर करता येतो. आणि त्या त्या थाटाच्या रागांचा त्यामध्ये जिथं जिथं असा स्वराचा प्रभाव असेल तो त्या एका तारेमुळे आपल्याला करता येतो. तसंच सहा तारी तंबोऱ्याचं होतं. उस्ताद आमिर खान खासाहेबांच्यासाठी त्यांनी सहा तारी तंबोरा बनवला, जो नंतर त्यांनी पंडित हृदयनाथ मंगेशकरांना सुद्धा तयार करून दिला. तर यामध्ये असं होतं की षड्जप्रधान गायकी आमिर खान खासाहेबांची होती, तर त्यांनी स सांगितलं की सहा तारी असा बनवा की तो पहिला षड्ज असेल आणि मग पंचम निषाद असेल.
बर.
तर सहा तारी तंबोरा सुद्धा अशा पद्धतीने त्यांनी नवीन हे संशोधन आहे त्यांच्या नावावर, नवीन निर्मिती केली.
म्हणजे नवीन निर्मिती बर.
आणि पाच आणि सात तंबोऱ्याचे जनक कोण असा जेव्हा अखिल भारतीय गांधर्व मंडळ महामंडळाच्या परीक्षेमध्ये थिअरीमध्ये जो एक पेपर जो येतो त्याच्यामध्ये पाच तारी तंबोऱ्याचे जनक कोण असा प्रश्न होता, तर त्याचं उत्तर उमरसाहेब मिरजकर असं होतं.
क्या बात है. बाळासाहेब, जसं आता तुमचं तंतुवाद्याचा एवढा मोठा व्यवसाय आहे गेल्या पाच ते सहा पिढ्यांपासनं, तर आता जसं सतार तानपुरा करणारे तुमच्याकडे कारागीर किती आहे आणि हा जो तंतुवाद्यासाठी जो कच्चा माल तुम्ही वापरता, भोपळे उदाहरणार्थ भोपळा किंवा तारा, तर ह्या कुठनं मागवता मग तुम्ही, याबद्दल काय सांगता येईल?
तसं पाहिलं तर मिरजेमध्ये साधारणपणे दोनशे ते अडीचशेच्या दरम्यान कारागीर आहेत.
अच्छा.
आता दिवसेंदिवस ते कमी होत चाललेत. आणि कच्च्या मालाचा जेव्हा विषय येतो तेव्हा लाकूड जे आहे ते आम्ही आता मिरज मिरजेतूनच घेतो, पण येतं येतं कर्नाटकातून.
अच्छा.
कर्नाटकाचा जो कोकण भाग जो आहे, म्हणजे ज्याला आपण मंगळूर, सिरसी किंवा हा जो भाग आहे, चिकमंगळूर, अशा ठिकाणातून ते लाकूड इथं मागवलं जातं.
बरं.
आणि भोपळा मात्र आपल्याकडं फक्त मंगळवेढा या सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा या तालुक्यातून बेगमपूर, सिद्धापूर अशी छोटी छोटी गावं आहेत, जी जो भीमा नदीचा काठ आहे. कारण भोपळे पिकवायला जे हवामान लागतं किंवा जी सुपीक जमीन लागते ती त्या भागातच असल्यामुळं तिथला भोपळा आपण वापरतो.
अच्छा.
आणि या ठिकाणी म्हणजे आतापर्यंत आपण जे संशोधन केलेलं आहे की भोपळ्याच्या ऐवजी अनेक व वस्तू आपण वापरून बघितलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये मेटल आहे, फायबर आहे, परंतु जसा भोपळ्यामध्येच तंबोरा किंवा सतार वाजते तसं अन्न कुठल्याही पदार्थापासून बनवलेल्या वाद्यामधून निर्माण होत नाही.
बर.
जो रेझोनन्स जो भाग आहे तो फक्त भोपळ्यामधून होतो.
अच्छा.
त्यामुळं भोपळ्याचीच सतार किंवा तंबोरा ही निर्माण करणं हे जास्त उपयुक्त आहे.
अच्छा बरं, एका भोपळ्यापासून जो आपण तानपुरा तयार करतो त्याची जी जी पूर्ण प्रोसिजर आहे ती सांगता येईल का आपल्याला थोडक्यात?
पहिल्यांदा भोपळा, त्याच्यावरती गळा, मग दांडी आणि सगळ्यात शेवटी तबकडी भोपळ्यावरची, अशा प्र अशा प्रकारच्या चार पद्धतीनं तंबोरा तयार होतो.
बरं.
पहिल्यांदा साचा निर्माण होतो, मग त्याच्यावर म्हणजे गिऱ्हाईकाच्या पसंतीप्रमाणे डिझाईन होतं, नक्षीकाम होतं, मग पॉलिश काम होतं, नंतर तारा म्हणजे खुंट्यापासून तारा आणि ब्रिज ठेवला जातो.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
अशा पद्धतीनं त्याची प्रोसेस, निर्मितीची प्रोसेस आहे.
अच्छा.
जे हस्तिदंत त्या काळी वापरले गेलं ते राजे राजवाड्यांच्याकडे म्हणजे संस्थानिक लोकांच्याकडे जे पूर्वी हत्ती असायचे त्यांचं ते हत्तीचे दात त्यांच्याकडं असलेले दात ते देऊन त्याच्यापासून त्यांनी करून, पण नेहमी सामान्य तंबोऱ्याला कधीही हस्तिदंत वापरलं गेलं नाही.
हं. हं, हं. बरं. बरं.
पण नंतर सांबरशिंग मात्र वापरलं जात होतं.
हं, हं.
याच्या बाबतीत सुद्धा मला असं म्हणायचं आहे की उमर साहेबांनी त्या काळी असं सुद्धा सांगितलं की सांबरशिंगसुद्धा पुढं आपल्याला वापरता येणार नाही, याच्यावर बंदी येण्याची शक्यता आहे.
हं. हं.
त्यांनी साठ सत्तर वर्षापूर्वी आधी सांगितलेलं की पुढच्या काळामध्ये आपल्याला सांबरशिंग हे दुर्मिळ होत जाईल, त्यामुळं नव्या वस्तूचा वापर म्हणून त्यांनी सेल्युलाइडचा वापर सुरू केला.
अच्छा. हं, हं.
म्हणजे मला हेच म्हणायचं आहे की माझ्या वडिलांची संशोधनात्मक दृष्टी असल्याकारणानं ते ज्या ज्या वेळेला नव्या नव्या गोष्टी येत होत्या त्याचा ते स्वीकार करायचे आणि लोकांना आदर्श घालून द्यायचे.
हं, हं. हं, हं. हं.
की दूर दूरदृष्टी होती.
म्हणजे ही त्यांची दूरदृष्टीच म्हणावं लागेल आपल्याला.
हां,
अच्छा. अ, बाळासाहेब, अ, इथे मला हा प्रश्न विचारायला आवडेल तुम्हाला की आजपर्यंत तुम्ही बऱ्याच मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत काम केलेलं आहे तंतुवाद्य निर्माता म्हणून, तर कोणकोणत्या कलाकारांचा इथे उल्लेख करायला आवडेल आपल्याला?
अगदी जुन्या काळात मी स्वतः प्रत्यक्षात वाद्यनिर्मितीच्या सक्रिय सहभागामध्ये अगदी मनसुरांच्या तंबोऱ्यापासनं पंडित मल्लिकार्जुन मनसुरांचे तंबोरे माझ्या बाबांनीच बनवलेले.
हं. अरे वा.
अगदी म्हणजे पंडित मोगूबाई कुर्डीकर किंवा गानसरस्वती किशोरी त्यांचे तंबोरे, अगदी भारतरत्न स्वर भास्कर पंडित भीमसेन जोशींचे पहिले तंबोरे किंवा पंडित कुमार गंधर्वांचे तंबोरे हे माझ्या बाबांनीच बनवलेले.
हं. हां. क्या बात. हं, हं. हं, हं.
तर हे सगळे आमच्या नजरेसमोर झालेलं. आणि माझं जर असं आपण म्हणाल तर मी मला पंडित मल्लिकार्जुन मनसूर यांच्या कार्यक्रमात सुद्धा तंबोरे स्वरात लावायचं भाग्य मला लाभलेलं आहे.
क्या बात है.
किशोरीताईंचे सुद्धा तंबोरे मी अनेक वेळा स्टेजवर लावलेले आहेत.
अच्छा.
उस्ताद रशीद खासाबांच्या लावलेले आहेत.
हं, हं.
आता तर अलीकडच्या काळामधले कौशिकी चक्रवर्तींचे तंबोरे तर मी नेहमीच लावतो, ज्या ज्या ठिकाणी ते असतात.
हं. हं, हं.
अनेक कलाकारांचे मी आता सगळ्यांची नावं इथं वेळेअभावी सगळ्यांची घेऊ शकत नाही, पण सगळे कलाकार मी जर समोर असेन तर मला मा म्हणजे तंबोरा, बाळासाहेब तुम्ही तंबोरा लावा, तुम्ही असताना मी आम्ही तंबोरा लावायचं धाडस करत नाही, असे सगळेच कलाकार असं म्हणतात.
हं, हं. हां.
जे छोटे मोठे सुद्धा आहेत, मोठे तर म्हणतातच, अगदी राजन साजन मिश्रा जरी असले ते तर ते नेहमीच मी जर समोर असतो तर बाळासाहेब तानपुरा मिलाइए आप.
हं, हं. हं, हं. क्या बात है.
हां, हरिप्रसाद चौरासिया, किती नावं घेऊ मी, सगळीच नावं.
<chuckles> आता अच्छा. हं.
म्हणजे मला हिंदुस्थानातला असा असा कुठलाही कलाकार नसेल ज्यांचे तंबोरे मी लावलेले नाहीत.
अच्छा.
आणि अलीकडच्या काळामध्ये तर म्हणजे मी सवाई गंधर्वमध्ये पाच दिवस मला तंबोरे लावायला मिळतात.
हं.
गाणं गाणं सरस्वती किशोरी त्यांच्या कार्यक्रमात महोत्सवात पण तंबोरे लावायला मिळतात.
क्या बात है.
सगळीकडे मला तंबोरे लावायला बोलवलं जातं.
हं, हं.
हे माझं भाग्य आहे, माझ्या वडिलांची
नाही, हे तुमचं कर्तृत्व आहे सर, काही म्हणजे प्रश्नच नाही त्याच्यामध्ये. सर, याच्यातच मला प्रश्न विचारायला आवडेल तुम्हाला की याच्या इतक्या मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत तुम्ही होतात, तर एखादा असा अविस्मरणीय प्रसंग आपल्याला सांगता येईल का जो आपल्या अजूनही कायम स्मरणात आहे?
असं आहे की स्टेजवरचे तंबोरे लावणं हा जो भाग आहे, तर मला प्रभातांच्या एका कार्यक्रमाचा मला मुद्दाम उल्लेख करायचा आहे. किंवा अगदी म्हणजे पंडित जसराज मिरजेमध्ये आमच्या पंडित पद्मभूषण विनायकबा पटवर्धन यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही तो कार्यक्रम म्हणजे तिथं संयोजन करत असतो. तर त्या कार्यक्रमामध्ये विनायकबा पटवर्धनच्या स्मृती दिनानिमित्त पंडित जसराज गायला मिरजेत आले होते.
बरं.
आणि तो प्रसंग असा आहे की मी तंबोरे लावले, जसराजांनी बघितले, बहुत अच्छे म्हटले आणि स्टेजवर तंबोरे नेले. आणि झालं असं की ज्यांनी तंबोरे वाज वाजवायचे असं ठरलं होतं तर ते ऐनवेळी बदललं गेलं.
अच्छा.
आणि तंबोरा ज्यांच्या हातात गेला त्यांनी तो बिघडवला. कारण कारण तंबोरा लावणं एक वेगळी गोष्ट आहे आणि तो चांगल्या प्रकारे वाजवणं ही एक वेगळी गोष्ट आहे.
बरोबर.
ती सुद्धा एक कला आहे. तर तो तंबोरा ऐनवेळी बिघडला आणि पंडित जसराज पुरिया गात होते.
अच्छा.
तर तंबोरा बिघडल्याबरोबर म्हणजे सुरुवातीलाच तंबोरा बिघडलं असं त्याने बघितलं आणि पुरिया रागामध्ये बाळासाहेब असे शब्द घालून त्यांनी म्हणायला सुरुवात केली.
अच्छा.
ही माझ्या दृष्टीनं माझे माझ्या कामाची एक पोचपावती आहे. मी पडदशी स्टेजवर गेलो, तंबोरा नीट केला, पण त्याने हातानंच इशारा केला की आप ही बैठी आहे. हे माझ्या दृष्टीनं मला माझ्या कामाची एक पूर्ण पोचपावती असं मला म्हणायला लागेल.
अगदी लहानपणापासून तुम्ही इतक्या मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत आहे, तर हे खरोखर तुमचं म्हणजे अहोभाग्य म्हणायला काही हरकत नाही आहे. बाळासाहेब, जसं दरवर्षी आपण मिरजचा प्रसिद्ध दर्गा आणि अंबाबाईचा महोत्सव याचं पण आयोजन करता गेली बरेच वर्षापासून, तर याबद्दल काय सांगता येईल?
तसं म्हटलं तर आपण मिरजेचं नाव म्हणजे खूप संगीतकारांच्या दृष्टिकोनातनं म्हणजे संगीत परंपरेच्या दृष्टीनं जर घेतलं तर खूप मोठी परंपरा मिरज या गावावर आहे.
बरोबर.
किंवा इथे पंडित विनायकबाबा पटवर्धन, प्रोफेसर बी आर देवधर किंवा निळकंठबुवा जंगम जुन्या काळातले मनसुरांचे गुरु, किंवा अगदी म्हणजे आपण आवर्जून ज्यांचं नाव घेतो ते उस्ताद अब्दुल करीम खां, ही अशी संगीतकार राम कदम, अशी फार मोठी अशी परंपरा एक साखळी या ठिकाणी मिरजेत पूर्वी होऊन गेलेली आहे.
बरोबर,
मग त्याचा जर आपण विचार केला तर संगीत परंपरा आणि वाद्यनिर्मितीची परंपरा याचा जर आपल्याला विचार जर आपण केला तर आपल्याला हे पुढं न्यायचं असेल मिरजेची परंपरा तर याच्यात आपण भाग घेतला पाहिजे, सक्रिय आपला भाग असला पाहिजे. या दृष्टीनं आम्ही लहानपणापासून या दोन्ही महोत्सवामध्ये, अब्दुल करीम खान महोत्सव जो दर्ग्यामध्ये होतो त्या महोत्सवात किंवा माझ्या वडिलांनी सुरू केलेला इतरांच्या बरोबरीनं माझ्या वडिलांनी सुरू केलेला अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव जो गेली एकोणसत्तर वर्ष या ठिकाणी अखंड चाललेला आहे.
बरं, बापरे, एकोणसत्तर वर्ष
अखंड चाललेला आहे. दर्ग्यामधली जी पुण्यतिथी ती गेली म्हणजे नव्वद वर्ष चाललेली आहे.
बापरे.
तर या कार्यक्रमामध्ये आम्ही आमचा सहकारी सहभाग अशासाठी घेतला की आमच्या पूर्वजांनी जे करून ठेवलेलं आहे ते आपल्याला आपल्या पद्धतीनं आपल्याला जितकं पुढं नेता येईल, जितकं चांगलं करता येईल, जपता येईल, ही ही परंपरा आपल्याला जपता राहिली पाहिजे.
म्हणजे जप जपता येईल,
म्हणून आम्ही या ठिकाणी त्याच्यात भाग घेतला आणि आमच्या सुदैवानं आम्हाला इतर सहकारी पण चांगले मिळाले की ज्यांनी आम्हाला या ठिकाणी साथ दिली आणि म्हणून आम्ही पुढं नेऊ शकलो. आता गेली आता मागच्याच वर्षामध्ये दर्ग्यामधला जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये देशातले फार मोठे कलाकार म्हणजे सतारीमधले उस्ताद शाहिद परवेज, पद्मश्री शुभा मुदगलजी, अजय पोहनकरजी, त्यानंतर जयतीर्थ मेवुंडी, इंद्राणी मुखर्जी अशासारखे कलाकार या ठिकाणी विना मोबदला विना मानधन या ठिकाणी येऊन सेवा करण्यासाठी या ठिकाणी दर्ग्यात आले होते आणि सगळेच येतात. आणि स उत्कृष्ट संयोजनामुळं एकच झालं की दोन्ही ठिकाणी आम्हाला बोलवा असा लोकांचा कलाकारांचा आग्रह असतो. हे आपण या कार्यक्रमाचं यश म्हणायला लागेल.
बिलकुल. आता जसं तुम्ही गेल्या बरेच वर्षापासून दर्ग्याचं प्रसिद्ध दर्गा आणि अंबाबाईचं महोत्सवाचं नियोजन करताय, तर याच्यामधला एखादा काही आठवणीतला प्रसंग सांगता येईल का?
आपल्या धारवाडचे प्रख्यात कलाकार एम व्यंकटेश कुमार की ते उपलब्ध असले तर दरवर्षी दर्ग्यामध्ये येतात.
बरं.
कारण किराणा गाण्याशी त्यांचा घनिष्ठ संबंध आहे. ग्वाल्हेर आणि किराणा गायकीची जरी काही ते गात असले तरी मिरजेच्या अब्दुल करीम कासाबांच्या महोत्सवाला ते न चुकता येतात. तर त्यांनी म्हणजे तंबोरे लावल्यानंतर असे ते हे झाले, इतके भावूक झाले ते म्हटले की या ठिकाणाला महत्त्व आहे, ह्या पवित्र स्थानाला महत्त्व आहे आणि म्हणून असे तंबोरे सुरू झाले की आम्हाला गायला स्फूर्ती मिळते.
म्हणून पॉझिटिव्ह वाईब्स
पॉझिटिव्ह आहे त्या ह्या ठिकाणाला व्हायब्रेट्स आहेत आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला आवर्जून तुम्ही बोलवा, आम्ही दरवर्षी येऊ.
वा.
आणि असे बरेच किस्से आहेत. म्हणजे बरेच कलाकार म्हणजे ज्यांना तंबोरा प्रिय आहे. आता आजकाल झालेलं असं आहे की म्हणजे परत ती लाट आलेली आहे तंबोऱ्याबद्दलची आस्था. मधल्या काळामध्ये बॅच बॅड पॅच होता, इलेक्ट्रॉनिक तंबोरा आला आणि तंबोऱ्याला लोक विसरले. तर तो आता काळ आता संपत आलेला आहे. परत तंबोऱ्याबद्दलची मागणी वाढलेली आहे आणि परत नव्या विद्यार्थिनी विद्यार्थिनी तंबोरा घेत आहेत. हे माझ्या दृष्टीनं एक सुचिन्ह आहे.
बरोबर आहे. बाळासाहेब, जसं आपण आता तानपुऱ्याविषयी आणि सितारविषयी बोलतो आहे, तर आपण याच्यामध्ये नववाद्याची पण निर्मिती केलेली आहे, जसा छोटा तानपुरा, बॉक्स तानपुरा किंवा स्वरमंडल. तर या नवनिर्मितीबद्दल आपण काय सांगाल?
माझे वडील उमरसाहेब यांनी जसा पाच तरीने सहा तरी तंबोरा नवनिर्मिती केली, तशीच निर्मिती फ्लॅट तंबोरा, ज्याला आपण सफारी तंबोरा म्हणतो, की ज्याला भोपळा नाही असा लाकडी तंबोरा, आणि ह्या वाहतुकीसाठी आकाराने पण लहान, मोठा तंबोरा नव्हे, मोठ्या तंबोऱ्याच्या ऐवजी काळी चार ते काळी पाच या लेडीज स्वरामध्ये किंवा जेंट्स स्वरामध्ये काळी एक ते काळी दोन या स्वरामध्ये सफारी मॉडेल किंवा ज्याला फ्लॅट तंबोरा म्हणतो, ज्याला भोपळा नाही पण नेणं आणणं सोयीचं आहे, अशा पद्धतीचा तंबोरा माझ्या वडिलांनीच पहिला बनवला.
अच्छा, आणि आकाराने पण लहान, अच्छा.
सुरुवातीला, ज्याला पूर्वीच्या काळी अशी डिमांड नव्हती, म्हणजे एवढं प्रचलित नव्हता, पण तो माझ्या वडिलांनी बनवला आणि तो प्रचलित केला. आत्तासुद्धा त्याला खूप डिमांड आहे. नव्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी घेत आहेत असे तंबोरे की ते न्यायला आणायला सोपं आहे, वाहतुकीला सोपं आहे, भोपळा फुटायची किंवा याची भीती नाही. अशा पद्धतीने आता नवीन तंबोरे होत आहेत. आणि नवीन सुद्धा म्हणजे की स्वरमंडळ आणि तान तान तानपुरा एकत्र असलेलं सुद्धा माझ्या पुढच्या पिढीने म्हणजे मोहसिन आणि मुबीन ही माझी दोन्ही मुलं याच व्यवसायात आहेत.
बरं.
तर त्यांनी तो अशा पद्धतीचा स्वरमंडळ आणि तान तानपुरा एकत्र असलेलं मॉडेल केलेलं आहे.
आणि आकाराने छोटे असल्यामुळे
आकाराने छोटं ने आण करायला सोपं आहे, सोपं आहे.
बरं. बाळासाहेब, इतके सारे तंतुवाद्याची निर्मिती आपण करता, तर यात कुठले कुठले तंतुवाद्य आहे जे आपल्या कारखान्यामध्ये बनतात?
सतार तंबोरा तर ही दोन वाद्य आहेतच की ती जास्त प्रमाणात बनली जातात. पण सूरबार आहे, सत सतारीसारखं सतारीचं म्हणजे हे मॉडेल जे आहे जे आलापीसाठी वापरलं जातं ते सूरबार आहे.
बरं,
रुद्रवीणा किंवा ज्याला पूर्वीच्या काळी बीन म्हणत होते ते वाद्य आहे. सारंगी आहे, दिलरुबा आहे, इसराज आहे.
अच्छा.
म्हणजे जे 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 तंतुवाद्य ह्या प्रकारात मोडतात ती सगळी वाद्य आपण मिरजेत बनतात. पण जे म्हणजे मागणी असेल त्याच पद्धतीने ती बनवली जातात. सतार तंबोराला मात्र नेहमीप्रमाणे मागणी आहे आणि त्याला ते काम नेहमी चालू असतं. ह्या ही बाकीची इतर वाद्य ही ऑर्डरीशिवाय बनत नाहीत.
बरं.
त्यांना ऑर्डर देऊन मगच ते बनतात.
अच्छा अच्छा.
पण होतात सगळे वाद्य, होत नाही अशाच भाग नाही. सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे काय आहे की तंतुवाद्याला आता म्हणजे मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की आपण आता नुकताच तो तीस मार्चला सतार आणि तंबोरे या दोन्ही वाद्याला जी आय मिळाला.
अच्छा.
केंद्र सरकारची अधिकृत मान्यता आपल्याला मिळाली, जी आपल्याला भारत सरकारचं जगामधल्या एकशे साठ देशामध्ये त्यांचे करार आहेत.
बरं. अच्छा.
अशा प्रकारचं ब्रँड जी आयचं म्हणजे ज्याला भौगोलिक इंडिकेशन्स, निर्देशांक, भौगोलिक निर्देशांक म्हणतात, ते आपल्याला मिळालेलं आहे.
अच्छा, बरं,
हे आपल्याला फार मोठी आपण म्हणजे उपलब्धी आहे या ठिकाणी.
उपलब्धी बरं
आणि गेली अनेक वर्ष आपण झगडत होतो मिरजेच्या कलेच्या अस्तित्वासाठी जे जे करणं शक्य आहे ते सगळं आपण करत आलेलो आहोत. या पुढच्या काळात सुद्धा आपण करणार आहोत.
बिलकुल.
पुढच्या भविष्य आपल्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा आपण मिरजेमध्ये आपल्याला आपण मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर अशा प्रकारच्या संस्थेची निर्मिती केलेली आहे.
बरं.
महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी आपल्याला साडेबावीस गुंठे जागा देऊन मिरजेमध्ये जी परंपरा आतापर्यंत हातानंच आपण करत आलो वाद्य बनवण्याची, ती या ठिकाणी काही प्रमाणामध्ये काही प्रमाणामध्ये मशीनवर काही काम जर होत असेल तर ते व्हावं.
बरं
म्हणजे याच्यासाठी की लवकरात लवकर कामं व्हावीत, आणि दुसरी गोष्ट, त्या एका प्रकारचं स्टँडर्डायझेशन व्हावं याच्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न केले चालू आहे चालू आहेत आपले. आपण ते काही प्रमाणात सिद्ध पण करून दाखवलेले आहेत. भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी रिसर्च डेव्हलपमेंट याच्यावर कुठेही संशोधन झालेलं नाही, तर ते संशोधन व्हावं आणि ते लिखित स्वरूपात व्हावं अशा पद्धतीचं आपण काम करणार आहोत. नव्या पिढीसाठी आपण ट्रेनिंग सेंटर सुरू करणार आहोत.
क्या बात.
त्याच्यानंतर त्याच्याच जोडीला संगीताचं पण शिक्षण मुलांना द्यावं, म्हणजे हे एकाच ठिकाणी दोन्ही वाद्यनिर्मितीचं सुद्धा प्रशिक्षण आणि संगीताचं सुद्धा प्रशिक्षण हे देता यावं. आणि रिसर्च डेव्हलपमेंट आतापर्यंत झालेलं नाही, ते व्हाय होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्नशील आहोत.
अच्छा, हे जसं तंतुवाद्याविषयी बोलताय बाळासाहेब आपण, तर हे जे तुम्ही निर्माण करता, निर्मिती करता याची, तर आता सध्या आपल्या कारखान्यामध्ये किती कारागीर आहे आणि मुख्य म्हणजे काही मशिनरीजचा उपयोग होतो की हे सगळं हातानेच केलं जातं सगळं?
आतापर्यंत तर सगळे कामं हाताने होत होती.
बरं.
पण आता काही भाग म्हणजे दांडी ज्याला खोदत बसा, हाताने खोदत बसायची गरज नाही, ते मशीनवर होऊ शकतं, ते आपण मशीनवर करू करतो आहोत.
बरं,
त्यानंतर समोरचा भाग जो आहे तबकडी भोपळ्यावरची, ती आपण मशीननं करू शकतो, ते होते. आता काय होतं म्हणजे मनुष्यबळ अभावी ऑर्डर आली की ती आपण पुरी करू शकत नाही, तर त्यामुळं जेवढं आपल्याला काम मनुष्यबळ वाढवायलाच पाहिजे म्हणून ट्रेनिंग सेंटर हवं आहे.
म्हणून मशीनचा. बरोबर.
आणि आपल्याला लवकरात लवकर वाद्य तयार व्हायला पाहिजेत म्हणून आपण मशिनरीचा वापर आपण या ठिकाणी करतोय. तर काळानुसार म्हणजे आधुनिक विचारसरणीचा भाग आपण स्वीकारला पाहिजे.
बिलकुल बिलकुल.
आणि काळाप्रमाणे आपण बदललं पाहिजे. परंपरा परंपरा म्हणून जुन्याच पद्धतीप्रमाणे आपण जर ब करत बसलो तर पुढे जाणार नाही.
बरोबर आहे.
परंतु पुढच्या पिढीसाठी आपल्याला हे अत्यंत आवश्यक
आणि वेळेनुसार बदल स्वीकारायला काही हरकत नाही, कारण याच्यामध्ये मला वाटतं आपलाच फायदा आहे.
आहे. तेच म्हणजे काळानुसार आपण जर बदललं नाही तर आपण मागं जाऊ, आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्या पुढे जाण्यासाठी आपल्याला जे जे आव करणं आवश्यक आहे काळानुसार ते आपण केलं पाहिजे, अशा मताचे आम्ही आहोत.
बरोबर.
माझी मुलं पण आहेत, त्यामुळं निश्चित आम्ही याच्यात यशस्वी होऊ.
बिलकुल. मला इथे असं विचारायचं आहे बाळासाहेब की आज आपला तंतुवाद्याचा व्यवसाय नुसतं महाराष्ट्र राज्य नाही, भारत नाही, भारताच्या बाहेरही आहे, तर आपली तंतुवाद्ये कुठे कुठे निर्यात केली जातात?
तसं म्हटलं तर पूर्ण जगभर मिरजेची तंतुवाद्य निर्यात होतात.
अच्छा.
त्यामध्ये जास्त करून अमेरिका, जर्मनी, फ्रान्स, इंग्लंड आणि अनेक देशामध्ये जिथं रवी पंडित रविशंकरांनी संगीत नेऊन पोचवलेलं आहे किंवा आपल्या बाकीच्या भारतीय कलाकारांनी तिथं जाऊन स इन्स्टिट्यूट स्थापन करून, अली अकबर खासाबांची इन्स्टिट्यूट आहे मोठी, तर ज्या ज्या ठिकाणी भारतीय संगीत आहे त्या त्या ठिकाणी वाद्य लागतात.
बरोबर आहे.
आणि किती दे कितीतरी देशामध्ये मिरजेची वाद्य आजही जातात, पुढेही जातील.
क्या बात आहे. बाळासाहेब, आपल्या भविष्यातील योजनांविषयी काय सांगता येईल आपल्याला?
भविष्याचा विचार केला तर नवीन नवीन पिढी याच्यामध्ये आली पाहिजे आणि त्याच्याकरता त्यांना मेहनतीच्या कामापेक्षा ट्रेनिंग देऊन त्यांना आपल्याला आपण त्यांच्या पायावर उभं केलं पाहिजे.
बरं.
मिरजेचं अस्तित्व आणि मिरजेची कला जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला आधुनिक पद्धतीचा स्वीकार नव्या पिढीनं केला पाहिजे. त्याच्याकरता आम्ही खूप प्रयत्न आहेत आमचे आणि ते यशस्वी होतील याची मला पूर्ण खात्री आहे.
बिलकुल. बाळासाहेब, जाता जाता आता म्हणजे संगीतामध्ये ज्यांना करिअर करायचं आहे नवीन पिढीला, तर या नवीन पिढीला आपण काय संदेश द्याल?
तुम्हाला जर गाणं करायचं असेल, म्हणजे ज्याला आपला गळा तयार करायचा असेल, तर त्यांनी तंबोऱ्यावरच रियाज केला पाहिजे असा माझा आग्रह आहे.
बरं.
नव्या पिढीसाठी हे खूप आवश्यक आहे की तुम्ही इलेक्ट्रॉनिक वाद्यांचा वापर करता तर त्याच्यामध्ये तो एक प्रोग्राम फिट केलेला असतो.
बरोबर.
पण चार तारांचा तंबोरा जेव्हा तुम्ही जुळवून तुम्ही स्वतः रियाज करता तेव्हा तुम्हाला तुमच्या गळ्यात गळ्यातनं निघणाऱ्या श्रुती आणि तंबोऱ्यातनं निघणाऱ्या श्रुती याच्यात समन्वय साधला जातो आणि तुमचा गळा तयार होतो.
बरं
तुम्हाला जर स्वरज्ञान प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला तंबोऱ्याशिवाय पर्याय नाही आणि तुम्ही तंबोऱ्यावर रियाज केला पाहिजे असा माझा नव्या पिढीला संदेश आहे.
बाळासाहेब, आज आपण इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना तंतुवाद्याविषयी आणि आजपर्यंत आपण या क्षेत्रात जे कार्य केलं त्याच्याविषयी माहिती दिली, त्यासाठी Akashvani Sangli केंद्रातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.